नमस्कार मित्रांनो, आज आहे 8 मे. 8 मेच्या सकाळच्या सुपरफास्ट बातम्या आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बारामतीत टक्का घसरला, देशात आसाम टॉपर, उत्तर प्रदेश तळात. 4 जून इंडिया आघाडीची एक्सपायरी डेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी ते ओबीसींचे आरक्षण मुस्लिमांना देणार, झेंडे उचलायलाही कोणी नसेल. अरविंद केजरीवाल यांना जामीन देण्यास सुप्रीम कोर्ट अनुकूल, पण अपूर्ण युक्तिवादामुळे निर्णय लांबणीवर. गायकवाडांना तारेल का खडसेंची कृपा वर्षा? काँग्रेस नेत्यांची पडद्यामागील जुळवाजुळव रंग भरणार की बेरंग करणार? नाराजी वेगळीच उपाय. पियुष गोयल यांची मालाड मालवणीत प्रचार फेरी. उपनगरातील मतदार दिलदार, शहरात कंजूशी, उत्तर, उत्तर मध्य. ठाण्यातील दोन सेनांच्या थेट लढतीमुळे चुरस वाढली. भाजप-सेनेच्या मतदानावर विजयाचे गणित अवलंबून. भाजप आणि अजित पवार गटाला आयोगाची नोटीस. शिंदे सेनेच्या यामिनी जाधव व त्यांच्या पतीला 145 कोटींचा कर थकबाकीची नोटीस. वडेट्टीवार यांच्याशी ठाकरे सहमत आहे का? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सवाल. भाजप 400 पार सोडा, 200 पार होणे अवघड, रमेश चेन्नीथला यांचा दावा. मराठी-गुजराती वादात अभिनेत्री रेणुका शहाणेंची उडी, भरत जाधव, मंगेश देसाईंनी व्यक्त केली नाराजी. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याचा पाठलाग करणारा ताब्यात, वांद्रे-वरळी सी लिंकवरील प्रकार. गहू, तांदूळ उत्पादकांनाही बसतोय फटका, निर्यातबंदीमुळे 28,655 कोटींचं नुकसान, देशासाठी चिंताजनक बाब. मतदानाच्या दिवशी बारामतीत नात्यांचा ट्वीट, सुप्रिया सुळेंनी घेतली अजित पवारांच्या आईंची भेट, तरी अजित पवार म्हणाले, मेरी माँ मेरे साथ.
बारामतीत पैशांच्या वाटपाच्या जोरदार चर्चा, आमदार दत्ता भरणेंनी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ. घराण्याचा वारसा जिंकणार की नव्या चेहऱ्याला कौल मिळणार? विखे-लंके लढत, महसूलमंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला. मतदानासाठी 96 वर्षीय आजोबा आले दुबईहून, रत्नागिरीच्या सूनबाई अमेरिकेतून मतदानासाठी भारतात. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केली मतदानापूर्वी धायरी येथे मतदान केंद्रावरील ईव्हीएम मशीनची पूजा. निवडणूक आयोगाकडूनच आचारसंहितेचा भंग, बारामतीच्या वकिलांनी केली तक्रार. ॲनिमेटेड व्हिडिओमध्ये स्वतःला नाचताना पाहून पंतप्रधान खूश, ममता बॅनर्जींचाही व्हिडिओ व्हायरल, मात्र त्या झाल्या नाराज. बीआरएसच्या बालेकिल्ल्यात भाजप-काँग्रेसमध्ये चुरस. मुस्लीम आरक्षण नवा मुद्दा, प्रचारात होतोय वारंवार उल्लेख, मोदींच्या जाळ्यात विरोधक अडकले. भाजपमध्ये जाणार हे कालपर्यंत ठाऊक नव्हते, अभिनेता शेखर सुमन आणि काँग्रेसच्या माजी प्रवक्त्या राधिका खेडा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पक्षाच्या उदासीनतेचे कारण देत आणखी एका उमेदवाराची माघार. दिल्लीच्या प्ले-ऑफच्या आशा कायम, राजस्थानचा 20 धावांनी पराभव, संजू सॅमसनची अपयशी झुंज. हैदराबाद-लखनौसाठी आरपारची लढाई. नारायण राणे यांची डोकेदुखी वाढली, मतदानाच्या दिवशीच किरण सामंत not reachable, मतदारसंघातील निकालाचे चित्र पलटणार का? ईव्हीएमवर कमळाचे फुलंच दिसत नाही, धायरी नाक्यावरचे काका संतापले, मतदान प्रक्रिया सुरू असताना मजेदार व्हिडिओ होतोय व्हायरल.
देशात सरासरी 61.45% मतदान, महाराष्ट्रात 54.09% मतदान. घटना बदलण्यासाठी 400 पारचा नारा, उद्धव ठाकरेंचा आरोप. आम्हाला मोदींचा भारत नको, फारुख अब्दुल्ला. फडणवीसांनी नाराज नाईकांसाठी काढली समजूत, चर्चा होऊनही तिकीट नाही. इंडिया आघाडी घटनेत बदल करून मुस्लिमांना आरक्षण देणार, लालूप्रसाद यादवांच्या विधानावर भाजपचा पलटवार, सुधांशू त्रिवेदींचा आरोप. अमित शहा यांची आज जालन्यात संकल्प यात्रा. धर्मवीर चित्रपटाचे खरे दिग्दर्शक तुम्हीच, मग चित्रपट खोटा कसा? राजन विचारे यांचा मुख्यमंत्र्यांना टोला. मतदान केंद्रे थेट पोचले ज्येष्ठांच्या घरी, या वयोगटातील मतदारांसाठी खास सुविधा, होम व्होटिंग. मतदानासाठी भाजपकडून कराडमध्ये पैशांचा वापर, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा आरोप. 26/11 हल्ल्यातील आरोपींना काँग्रेस नेत्यांकडून क्लीन चिट, अहमदनगर, अंबाजोगाईच्या सभेत मोदींचा हल्लाबोल. वडिलांच्या जागेवरून निवडणूक लढणार होते जगमोहन, वडिलांप्रमाणेच यात्राही काढली. राज्यात 2.35% तर बारामतीत 5% घटले मतदान, 11 मतदारसंघात सरासरी 61.51% मतदान. केजरीवाल सराईत गुन्हेगार नाहीत, कोर्ट. नेत्यांनी वेगळी श्रेणी तयार करू नये.